मराठा समाजातील काही प्रमुख लोकांनी पुढे आलं पाहिजे. 4-2 लोक नाराज होतील चालतील, परंतु जबाबदारी स्वीकारून छत्रपती शिवाजी महाराज संस्कार आहे, महिलांचा सन्मान असेल, कल्याणच्या सुभेदाराला आपण त्याच्या सुनेला परत करणारे आपले राजे होते आणि आज आपण महिलांच्यासाठी कुठेतरी सन्मान केला पाहिजे. तर समाजाची माझी काय भावना आहे की तुम्ही जे काही द्याल ते कायद्याच्या चौकटीत टिकणारं द्यावं. परत धरसोड धरसोड केली तर मुलांचं करिअर स्पॉईल होतं.
मनोज जरांगे हे पुन्हा एकदा मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांचा मोर्चा आता मुंबईला धडकणार आहे. तत्पूर्वी मराठा याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी एक ट्विट केला आहे. त्या ट्विटमध्ये ते म्हणताय की मनोज जरांगे हे रस्त्यावरती लढाई लढताय तर मी कोर्टामधली लढाई लढतोय आणि आमच्या दोघांची लढाई ही एकच आहे. तेच विनोद पाटील आपल्या सोबत आहेत. मनोज जरांगे हे रस्त्यावरची लढाई लढताय आणि तुम्ही कोर्टामध्ये लढाई लढताय. लढाई कुठपर्यंत आलेली आहे आणि दोन्ही लढाईमध्ये साम्य आहे का?
निश्चित दोन्ही लढाईचा उद्देश एकच आहे की मराठा समाजाला टिकणारा आहे. न्यायालयीन लढाई मुंबई हायकोर्टात सुरू आहे, दिल्लीला सुप्रीम कोर्टात सुरू आहे, आता रस्त्यावरची लढाई सुरू आहे. हे सर्व गोष्टी येऊन थांबतं सरकार. सरकार याच्यावर काय निर्णय घेतो याच्यावर अवलंबून आहे. सरकारने जर याच्यावर तोडगा काढला तर आम्हाला न्याय मिळेल.
आपण जर पाहिलं तर या लढाईमध्ये कुठेतरी एकीकडे मनोज जरांगे हे आक्रमक दिसत आहेत, कारण की याचिकेकडे आपण जर पाहिलं तर कोर्टाने निर्णय दिलेला आहे की तुम्हाला एकच दिवस तिथे आंदोलन करता येईल, पण मनोज जरांगे हे म्हणताय की मी त्या गोष्टीला मानत नाही आणि त्याला ते विरोध करताय.
हे बघा, न्यायालयाच्या निर्णयाबद्दल काही टिप्पणी करणं ही मला तरी ठरणार नाही. तर न्यायालयामध्ये ही परवानगी देत असताना काय काय चर्चा झाली, काय काय कंडिशन घातलं त्याचं कागद माझ्या, परंतु कायदाप्रिय लोक आम्ही आहोत, ते देखील कायद्याला मानणारे आहोत. त्यामुळे निश्चित त्याच्यावर परत एकदा सरकारला विनंती करून याच्यामध्ये काही वेळेचं एक्सटेन्शन मिळतं का तो पर्याय आहे आणि त्या पर्यायाचा आम्ही वापर करू. आम्ही न्यायालयाच्या विरोधात नाही हे आम्ही स्पष्ट करतो.
मागच्या वेळेस पण असंच झालं, मनोज जरांगे यांनी मुंबईच्या सीमेवरच आपला विजय झाला आणि त्यानंतर सगळ्या मराठा समाजाने गुलाल पण उधळला होता. मात्र काही महिन्यानंतर त्यांनी पुन्हा एक स्टेटमेंट केलं की आपल्यासोबत धोका झाला आणि आपल्याला आरक्षण भेटलं नाही, पुन्हा आपल्याला ती लढाई लढावी लागेल. मागच्या वेळेस काय चुका झाल्या जेणेकरून पुन्हा तुम्ही वापस आले आणि कितपत तुम्हाला वाटतं की त्या गोष्टी व्हायला नको होत्या?
हे बघा, मागच्याच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी घोषणा केली, जरांगे पाटील साहेबांनी आमच्या सर्वांना निरोप दिला की आपला विजय झाला, आपण गुलाल पाहिजे. आमच्या सर्वांची स्वागताची भावना होती, गावागावामध्ये स्वागत झालं. पण त्यांनीच 5-6 महिन्यानंतर सांगितलं की आपला निर्णय चुकलेला आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारचं सवलत त्या ठिकाणी सरकारकडून देण्यात आली नाही आणि त्याच्यानंतर परत एकदा आंदोलन सुरू झालं.
त्यावेळेस त्या दोघांमध्ये काय ठरलंय दोघंच उत्तर देऊ शकता, मी त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही किंवा आम्हाला त्याची कल्पना नाही. यावेळेस देखील राज्य सरकारशी त्यांची काय बोलणी होती, सरकार काय घोषणा करते ते काय सांगता याचं स्पष्टता ते. माझा समोरचा जो आज प्रश्न आहे की समाजामध्ये तो निर्माण होतो तो कुठेतरी थांबला पाहिजे. मराठा समाजातील काही प्रमुख लोकांनी पुढे आलं पाहिजे. 4-2 लोक नाराज होतील चालतील, परंतु जबाबदारी सुटून छत्रपती शिवाजी महाराज जे संस्कार आहे, महिलांचा सन्मान असेल, कल्याणच्या सुभेदाराला आपण त्याच्या सुनेला परत करणारे आपले राजे होते आणि आज आपण महिलांच्यासाठी कुठेतरी सन्मान केला पाहिजे. ओबीसी समाजाला मी विनंती करतो की तुमच्या नेत्यांनी आपसात वाद न करता कुठेतरी बसलं पाहिजे, नाही त्याच्यामध्ये तोडगा निघाला पाहिजे. त्यासाठी दोघांनी जबाबदारी घेतली पाहिजे. ही सामाजिक लढाई आमच्यासमोर. कालच मला रिटायर्ड जस्टिस यांनी माझी कान उघडणी केली, त्यांनी मला प्रश्न विचारला की सामाजिक काही भान तुम्हाला आहे का नाही. मग प्रश्न असे ज्येष्ठ मंडळी आता आम्हाला विचारायला लागले, त्यामुळे आता आम्हाला पुढे जावं. तसंच मुंबईमध्ये आता काय निर्णय लागतो तो निर्णय सरकारने सकारात्मक घ्यावा आणि पुढची न्यायालयीन लढाई लढण्यासाठी आम्ही.
बरं, आपण जर विचार केला तर अनेक वर्षापासून ही लढाई सुरूच आहे. दुसरीकडे मनोज जरांगे हे म्हणताय की आपल्या लढाईला पूर्णपणे यश आलंय, काही भाग राहिलाय तो आपल्याला पुन्हा एकदा विजयी करायचा आहे. पण तुम्ही एक याचिका करते आहात, कोर्टाची लढाई लढताय, तुम्हाला काय वाटतं की खरंच आरक्षणाचा जी लढाई आहे ती कितपर्यंत आलेली आहे आणि अजून किती कालावधी त्याला लागू शकतो?
हे बघा, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, आम्ही आरक्षणाची लढाई न्यायालयात जिंकलो. आम्ही 3 नोकर भरत्या त्याच्यामध्ये केल्या. तिन्ही वेळेस आमची मुलं MBBSला लागले, मेडिकलला लागले, काही सरकारी नोकरी लागले, काही डेप्युटी कलेक्टरपर्यंत गेले. परंतु काळांतराने ते जसं जसं रद्द होत गेलं, परत सुपरन्युमरीचा वापर करावा लागला, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. तर समाजाची माझी काय भावना आहे की तुम्ही जे काय द्याल ते कायद्याच्या चौकटीत टिकणारं द्यावं. परत धरसोड धरसोड केली तर मुलांचं करिअर स्पॉईल होतं. त्यामुळे आता हा काय निर्णय लागेल, याला न्यायालयात कसं टिकवायचं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्हाला मिळालं त्याचा आनंद आम्ही घेतला. 3 नोकर भरत्या आमच्या झाल्या, तर आम्हाला त्याचा बेनिफिट दिसला, त्यामुळे आम्हाला आता त्याची आवड निर्माण झाली शिक्षणाची. आम्ही शिक्षणात नोकऱ्यात आरक्षण मागतो, आम्ही राजकारणात मागत नाही. त्यामुळे सरकारने पुढे पाऊल टाकून याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा.
बरं, एकीकडे आपण पाहिलं जे मराठा नेते आहेत शरद पवार यांचे पक्षातील नेते हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, तर दुसरीकडे ते आता ओबीसीसाठी एक मोर्चा हे यात्रा सुद्धा काढताय. म्हणजे कुठेतरी आमदार या बाजूला तर शरद पवार त्या बाजूला, कुठेतरी हे तालमेल बसणार आहे.
बघा, पवार साहेब हिमालयापेक्षा उंच नेतृत्व आहे मराठा समाजाचं, त्यांच्यावर मी बोलण्याची नाही लायकी नाही. पण मी साहेबाला विनंती करेल की साहेबांनी याच्यात मध्यस्थी करावी, साहेबांनी तोडगा काढावा.
साहेब प्रयत्न करतील, याच्यात काहीतरी मार्ग निघू शकेल आणि आम्हाला न्याय मिळेल. आणि राहिला की साहेबांनी मंडल यात्रेच्या संदर्भात काय नाही, साहेब काही त्यांचा दृष्टिकोन असेल, काही त्यांची स्ट्रॅटेजी असेल, त्यामुळे ते करत असतील, परंतु मराठा समाजासाठी त्यांनी अजून भरभरून करावं अशी माझी अपेक्षा.
मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे की मराठा समाजाचं आरक्षण कोर्टामध्ये टिकवणारे हे देवेंद्र फडणवीस होते आणि समाज हा फक्त शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर तो कार्याला पण लक्षात ठेवतो. कुठेतरी मनोज जरांगे यांचे काही वक्तव्य आले होते मागचे, त्याच्या विरोध म्हणून त्या बॅनरबाजी करण्यात आली, त्याच्याकडे कसे बघतात?
हे बघा, ते जे वक्तव्य व्हायला पाहिजे होते ते योग्य नाही, कारण की कोणाच्या आईवर बोलण्याचा आमची शिक्षा नाही. त्याच्यावर त्यांनी खुलासा देखील केला, त्यांनी अनाथ, त्याच्यामुळे ते आता वक्तव्य जे आहे ते बाजूला पडलेले. कुठल्या पक्षाने काय बॅनरबाजी करावी हा त्यांचा निर्णय. हा, मला जर प्रश्न विचाराल की ज्यावेळेस आरक्षण होतं मुख्यमंत्री कोण होते, देवेंद्र फडणवीस होते. ज्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं तर कोण होते मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस होते. ज्यावेळेस आरक्षण रद्द झालं त्यावेळेस सुप्रीम कोर्टात रद्द झालं त्यावेळेस मुख्यमंत्री महाराष्ट्र कोण होते, उद्धव ठाकरे होते. ज्यावेळेस परत मराठा आरक्षण आलं त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते, एकनाथ शिंदे साहेब होते. आणि सगळं रेकॉर्डवर आहे. त्यामुळे त्या पक्षाची भूमिका काय आहे, पक्ष काय सांगतोय याच्याशी आमचा संबंध नाही. आम्हाला टिकणाऱ्या गोष्टी पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही मागणी करतो. आणि परत एकदा स्पष्ट करतो की मी असेल किंवा कोणी असेल, कोणाच्याही आईवर बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. ते सर्वांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या, त्याच्यावर खुलासा जर झालेला आहे आणि परत आम्ही असं कृत्य करणार नाही याची आम्ही सर्व जबाबदारी घेतो.
पाटील साहेब, सातत्याने समाज एकजूट दाखवतो, आपली ताकद दाखवतो, पण शेवटी त्यांना निराशाच पाहायला मिळते. अनेक वर्षापासून तेच चालू आले. कुठेतरी समाज चुकतोय का समाजाचे नेतृत्व चुकतंय?
हे समाजही चुकत नाही, नेतृत्वही चुकत नाही, परिस्थिती आम्हाला साथ देते. खरं तर सर्व काही येऊन थांबलंय. आज आम्ही कोणाच्या दारात बसलोय, राज्य करतो. समाजाने भूमिका घेतली होती की निवडणूक लढवली पाहिजे, ती निवडणूक आम्ही नाही लढवली, तेव्हा कुठेतरी राजकीय दबाव आमचा कमी झाला आणि सर्व घडतं. आम्ही तरुणांनी राजकारण हातात घ्यायला हवं, ते घेण्यामध्ये आम्ही सक्षम नाही ठरलो. आमची ते राजकारणातून बायकॉट करणे चूक होती, परंतु वेळ गेलेला नाही आहे. सरकार बनवणारे देखील आम्ही आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आमचे साथ दिले आम्ही त्यांच्यासोबत.
पण दुसरीकडून ओबीसी समाजातून म्हणलं जात आहे की जे काही नेतृत्व आहे, जे काही नेते आहेत ते मराठा समाजाचे आहे आणि राजकारणामध्ये सर्वात जास्त जो समाज कोणता पुढे असेल तो मराठा समाज आहे. म्हणजे आरक्षण शैक्षणिक हवंय, राजकीय हवंय की नेमकं आरक्षण त्या बाजू कोणत्या आहेत आपल्या?
राजकारण सामान्य मराठ्याला जर विचाराल त्याला शिक्षण नोकरी. राजकीय आरक्षण आम्हाला न परवडणारे. राजकीय आरक्षणामध्ये आम्ही परत एकदा भूमी होऊन जाऊ, रुपया राहणार नाही. प्रत्येक माणूस निवडणूक लढवायचं भानगड करत नाही. आम्हाला टिकणारं आणि शैक्षणिक व नोकऱ्यातलं आरक्षण पाहिजे. कोण काय म्हणतं, कोण काय म्हणत नाही याच्याकडे आम्ही लक्ष देणार नाही. सरकारला आवाहन करतो, तुम्ही लवकर द्यावं, नाही तर टिकण्याची जबाबदारी आम्ही.
शेवटचं, मराठा आणि ओबीसीच्या या वादामध्ये जे काही तरुण आहेत, जे काही दोन्ही समाजामधले समाज बांधव आहेत, त्यांना तुमचं आव्हान काय असेल, नेमकं म्हणणं काय असेल आणि कशा प्रकारे हा जो वाद आहे तो कमी होण्यात तुम्ही पुढाकार घेणार आहात?
निश्चित माझ्या सकट सगळ्यांनी आता पुढे आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आपसा आपसामध्ये वाद करून होणार नाही. निर्णय घेणं सरकार आहे, टिकवणारं न्यायालय, या दोघांकडे आपण लक्ष देऊ. कोणाचंही कमी जास्त होणार नाही, कोणालाही कमी जास्त मिळणार नाही. ह्या चर्चा करण्यापेक्षा हक्काने जे आपल्याला देतील त्यांच्याशी आपण चर्चा करू. जिथे टिकवलं जाईल तिथे युक्तिवाद करू. किंवा आपसात वाद करून मन खराब न करता गावगाडा व्यवस्थित चालवावं, जे शिवाजी महाराजाला अपेक्षित होते ते कार्य आम्ही सर्वजण करू आणि सर्वांनी आता पुढे आलं.
नक्कीच आपसात वाद न करता सर्वांनी एकजूट होऊन त्यावर निर्णय घ्यावा आणि जे काही कोर्ट निर्णय देईल त्याचा आम्हाला सगळ्यांना स्वीकार असेल असे विनोद पाटील यांनी म्हटलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.